आजपर्यंत तेवीस जानेवारी हा शिवसेना प्रमुखांचा हिंदू हृदय सम्राटांचा जन्मदिवस आपण षण्मुखानंद हॉल मध्ये करत होतो पण दोन महिन्यापूर्वी जो दो काही निवडणुकांचा निकाल लागला मला तर काय पटलेलं नाही तुम्हाला पटलाय का आणि मध्ये अब्दाली येऊन गेले कोण अमित शाह आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातला हा विजय उद्धव ठाकरेना त्यांची जागा दाखवणार आहे ठीक आहे अमित शहाजी जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय करतो ते तुम्हाला येत्या भविष्यात दिसेल मराठी माणसाच्या नादी लागू नका इथे औरंगजेबाला झुकवलं तिकडं अमित शाह काय झाड की पत्ती आहे पण मी म्हणून आज ही जाहीर सभा घेतली कारण एकदा कळू तरी त्या माझ्यासोबत आहेत तरी कोण किती लोक राहिलेत पहिलं मी तुम्हाला विचारतोय तुमचा सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही कारण अमित शाह तुम्ही माझी जागा ठरू शकत नाही ना माझी जागा ठरवणारी ही माझी अस्सल शिवसेना प्रमुखांनी दिलेली वडलोपार संपत्ती आहे आणि जे शिवसेना प्रमुख बोलायचे की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे तेच मी सांगते की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी तुमचा पक्ष प्रमुख आहे गद्दाराने वार केले तर उद्धव ठाकरे संपणार नाही गद्दारांना गाडूनच मी संपेन पण ज्या दिवशी माझा एक तरी एक जरी निष्ठावंत शिवसैनिक बोलला उद्धव तू बाळासाहेबांचे विचार सोडलेस बाजूला हो त्या क्षणी जसं मी मुख्यमंत्री पद सोडलं तसं मी माझं पक्षप्रमुख पद सोडल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य मानतो मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानतो तो माझा महाराष्ट्र तो माझा मुंबईकर एवढा निष्ठुरपणे एवढा निर्दयतेने माझ्याशी आणि जीवाला जीव देणाऱ्या शिवसेनेशी वागू शकत नाही ठीक आहे हार जीत असते नाही पण मुळामध्ये हा विजय जसा पराभव आम्हाला धक्का देणारा होता तसा विजय सुद्धा भाजपाच्या अनेक लोकांना अजून पचत नाही की आपण जिंकलो कसे काहीतरी गडबड घोटाळा नक्की आहे ईव्हीएमचा तर नक्कीच आहे पण एक साधा प्रश्न आहे की ज्या अमित शहानी संपूर्ण सरकारी यंत्रणा वापरून अडीच वर्ष आपल्या महाराष्ट्रावरती घटनाबाह्य सरकार लादलं ते असा तसा महाराष्ट्र आपल्या हातात सुटू देतील आणि एक तर महाराष्ट्राने मोदींच्या अशुमेधाचं गाढव हो, लोकसभेत ज्या पद्धतीने अडवलं तो फटका अजून त्यांच्या वरमी जो घाव बसले त्यातनं अजून ते उठत नाही आहेत आणि त्यांना पक्क माहिती होत की ज्या क्षणी महाराष्ट्र आपलं आपल्या हातातनं जाईल त्या क्षणी दिल्ली कोलमडणार आहे जर महाराष्ट्राचा निकाल सर्व जनतेच्या मनासारखा लागला असता तर आज दिल्लीतलं सरकार कोलमडलेलं तुम्हाला दिसलं असतं ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि पहिला प्रथम जरा अमित शहाचा थोडा समाचार घेतो कारण घ्यायलाच पाहिजे उद्या परत येत आहे कुठे मालेगाव मध्ये जात आहेत का आणखीन कुठे जात आहेत काय काय बोलून गेल्यात काल काय बोलले त्याचा मी आज समाचार घेईन उद्या काय बोलणार त्याचा मी परवा समाचार घेईन पण समाचार मी घेणार मी नाही सोडत कारण अफजल खानाचा पवाडा तुम्ही ऐकलात ना मिठी मारू तर प्रेमाने मारू पण पाठीत वार केला तर मात्र वाघ नका महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र आहे आणि महाराजांची शिकवण आहे अमित शहाजी तुम्ही जे काय बोललात की शरद पवारांना त्यांनी जी काय दगाबाजी केली होती अठ्याहत्तर साली त्यानं वीस फूट जमिनीच्या आत गाडले आता अठ्याहत्तर साली माझं वय काय होतं अमित शहाचं वय काय होतं पण त्याने ही कल्पना नसेल की अठ्याहत्तर साली शरद पवारांनी जो काही पुलोतचा प्रयोग केला होता आणि ती जी काही दगाबाजी केली होती त्या दगाबाजीमध्ये जनता पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष सुद्धा सामील होता आणि त्यांच्या हसू आडवाणी नावाचा इसम माणूस जे आपले चेंबूरमधून निवडून यायचे ते त्या पुलोतच्या दगाबाजी केलेल्या सरकारमध्ये मंत्री होते दगाबाजीचं राजकारण तुम्ही सुरू केले खतपाणी अगदी सुरुवात करायची झाली तर कुठून करता येईल मला एवढ्या मागे जायची जा आवश्यकता नाही श्यामा प्रसाद पासून सगळं काढता येईल जनता पक्ष सुद्धा जो इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीच्या विरोधात आणीबाणीच्या विरोधात निवडून आला होता जनतेने निवडून दिला होता तो जनता पक्ष सुद्धा फोडण्यामध्ये तेव्हाचा जनसंघ हा आघाडीवरती होता ही दगाबाजीची बीज ही अमित शहाजी तुमच्यामध्ये आहेत तुमच्यामध्ये आमच्यामध्ये नाही दगाबाजी महाराष्ट्र कधी करू शकत नाही पण मधल्या काळात तो जो काही त्यांनी प्रचार केला एक असं म्हटलं जात मी बी केसीच्या सभेमध्ये म्हंटल होतं की पंकजा मुंडे त्या सगळ्या विधानसभेच्या काळात बोलल्या होत्या की भाजपचं सगळं वेगळं असतं बाबा बाहेरच्या राज्यातून नव्वद हजार लोक आणलेत तेव्हा गुजरातमधला आणलेत मग काही जण असं म्हणतात की ते आर एस एस चे कार्यकर्ते होते म्हटलं ठीक आहे असतील पण आता ते नव्वद हजार कुठे गेले समजा जो शिवसैनिक आपत्ती काळामध्ये मुंबईकरांच्या जीवाला जीव देतो धावून जातो जीव वाचवतो ते नव्वद हजार जे काय आर एस एसचे असतील तर कार्यकर्ते आता धावून येतील मग मुलाला शाळेत ऍडमिशन पाहिजे कुठे काहीतरी दंगली झाल्यात रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचे रक्त पाहिजे आर एस एस वाले देतील नव्वद हजार लोक जी काय बाहेरून सगळी उपरी आणली होती त्याच्यापैकी एक तरी माणूस रक्तदान करेल की गोमूत्र दान करेल हे तुम्ही विचारा कारण ते करू शकतात अत्यवस्थ जर का रुग्ण असेल त्याला रक्त पाहिजे असेल शिवसेनेकडे आला तर शिवसैनिक जर का ग्रुप मॅच होत असेल तर तो त्याची जात पात पंथ न बघता रक्तदान करून टाकेल आणि त्याचा जीव वाचवेल पण जर ते नव्वद हजार कार्यकर्ते संघाचे असतील आणि त्यांना सांगितलं की अत्यवस्था आहे रक्त पाहिजे रक्त नाही आम्ही गोमूत्र देतो कारण आता एक दोन दिवसापूर्वी बातमी मी वाचली तुम्ही पण वाचली असाल मद्रास मध्ये आय आय टीचे जे संचालक आहे व्ही कामकोटी त्यांनी स्वतः म्हटले आय आय टीचे संचालक आणि त्यांनी म्हटले की ते तापाने फणफणत होते तेव्हा गोमूत्र पिऊन ते बरे झाले धन्य आहे त्यांची अशी माणसं शिकतात कशी नेमकं शिकतात काय तर जे मी तुम्हाला सांगत होतो की आपण जे काय करतो एवढा मुंबईकर कधी निष्ठूर होऊ शकत नाही महाराष्ट्रातला अस्सल मराठमोळा मावळा जो आहे तो कधी शिवसेनेशी गद्दारी करू शकत नाही